मराठी वर्षाच्या सरते शेवटी फाल्गुन पौर्णिमेस साजरी होणारी होळी हुताशनी पौर्णिमा, शिमगा या नावाने ओळखली जाते. अपप्रवृत्तींना नष्ट करून त्यावर विजय मिळवल्याचा उत्सव साजरा करणारा हा सण खरं तर जुनं जे जे वाईट असेल ते सोडून नव्याने स्वागतासाठी सिद्ध होण्याचा हा सण. सृष्टी ही या काळात बदलत असते. वृक्षही आपली जीर्ण झालेली जुनी पाने त्यागून नवीन धारण करीत असतात. अनेक झाडांना मोहर आलेला असतो. फाल्गुनी पौर्णिमेपासून पंचमीपर्यंतच्या 5 ते 6 दिवसात कुठे 2 दिवस तर कुठे 5ही दिवस हा उत्सव साजरा केला जातो. होलिका दहन पौर्णिमेच्या रात्री केले जाते आणि त्यानंतर धुळवड आणि पंचमीपर्यंत रंगांची होळी खेळली जाते. पुरणाच्या पोळीवर साजूक तूप घालून ताव मारला जातो. हा सण अधर्मावर धर्माचा विजय म्हणून साजरा केला जातो. तर यंदा तो कधी आणि कसा साजरा करायचा आहे ते आज आपण या व्हिडिओत बघूया. तर बघूयात होलिका दहन कधी होणार. पंचांगानुसार यावर्षी फाल्गुन महिन्याची पौर्णिमा 13 मार्च 2025 रोजी सकाळी 10:25 वाजता सुरू होत आहे आणि 14 मार्च 2025 रोजी दुपारी 12:23 संपणार आहे. उदयतिथीनुसार 13 मार्चला होलिका दहन होणार आहे. 13 मार्च रोजी रात्री 11:26 ते 12:30 पर्यंत होलिका दहनाचा शुभ मुहूर्त असेल. म्हणजेच यावर्षी रात्री उशिरा होलिका दहनासाठी फक्त 1.5 तासाचा अवधी मिळणार आहे. देवळासमोर किंवा सोयीच्या ठिकाणी पौर्णिमेच्या सायंकाळी होळी प्रज्वलित करायची असते. बहुधा ग्रामदेवतेसमोर होळी उभी केली जाते. तर बघूयात होलिका दहनाचा पूजाविधी. होलिका दहन करण्यापूर्वी तिचे पूजन करण्यात येते. होलिकेजवळ जाऊन पूर्व किंवा उत्तरेकडे मुख करून बसून पूजा करण्यात येते. होलिकेस चारही बाजूने 3 किंवा 7 फेर धरून कच्च्या धाग्याने बांधण्यात येते. शुद्ध पाणी व अन्य पूजा साहित्य एक एक करून होलिकेस समर्पित करण्यात येते. पूजेनंतर एक कलश पाणी, अक्षता, गंध, पुष्प, गूळ, हळद, मूग, बत्तासे, गुलाल, नारळ, पुरणपोळी इत्यादींची आहुती देण्यात येते. नवीन धान्याचा अंश जसे गहू, चणे इत्यादींच्या ओंब्या यांचीही आहुती देण्यात येते. तर होलिका दहन कधी करावा? होलिकेची पूजा केल्यानंतर तिचे दहन केले जाते. होलिका दहन नेहमी भद्रेनंतरच करावे. चतुर्दशी किंवा प्रतिपदा तिथी असताना होलिका दहन करण्यात येत नाही. सूर्यास्तापूर्वी सुद्धा होलिका दहन करू नये. होलिका दहनाचे महत्त्व. होलिकेच्या अग्नीत भाजले गेलेले पदार्थ खाल्ल्याने व्यक्ती निरोगी राहते. दुसऱ्या दिवशी होळीच्या अग्नीत गव्हाच्या ओंब्या भाजण्याची प्रथा आहे. या दिवसात गव्हाचे पीक तयार होते. नवीन पीक अग्निदेवतेला समर्पित करण्याची ही प्रथा आहे. होळीतून निर्माण झालेली राख दुसऱ्या दिवशी सकाळी घरी आणल्यास घरातील नकारात्मक शक्तींचा नायनाट होतो अशी मान्यता आहे.
तर बघूयात होलिका दहनाची कथा. पौराणिक आख्यायिकेनुसार दैत्यराज हिरण्यकशिपू स्वतःलाच देव समजत होता. त्याचा पुत्र प्रल्हाद हा भगवान विष्णूखेरीज अन्य कोणाचेही पूजन करत नसे. यामुळे हिरण्यकशिपू अत्यंत क्रोधित झाले आणि अखेर त्यांनी आपली बहीण होलिका हिला प्रल्हादाला आपल्या मांडीवर बसून अग्नीत बसण्याचा आदेश दिला. होलिकेस आगीत तिचे काहीच नुकसान होणार नाही असा एक वर प्राप्त होता. मात्र भगवान विष्णूंच्या कृपेने प्रल्हाद अग्नीतून वाचला व होलिका त्या आगीत जळून भस्मसात झाली. तो दिवस होता फाल्गुन पौर्णिमेचा. या घटनेनंतर होलिका दहन करण्याचा प्रघात पडला. तर आपण साजऱ्या करत असलेल्या सणांना धार्मिक महत्त्व तर असतेच, पण शास्त्रीय महत्त्व देखील असते. होळी दहन मनुष्याला आपल्या मनातील वाईट विचारांना होळीप्रमाणे आगीत जाळून राख करावी या गोष्टींचे प्रतीक आहे. त्यामुळे आपले मन निर्मळ व्हावे अशीच अपेक्षा असते.
तर अशी ही होलिका दहनाची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.